बोल थारू काही बिगडे, या आपलीकडचं भजन नाही बरं, ते बंजारी भाषेतलं आहे, पण ते म्हणण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. मिठू मिठू बोल थारू म्हणजे चांगलं बोलायला तुला काय होतं नेमकं? आज चांगलं बोललं पाहिजे माणसाने. आज तुझं नाव काय राजा? काय? प्रणव. तुला काय म्हणते पोरं? परण्या. लग्नातलं परण्या नाही बरं. हो. तुझं नाव काय बाळा? सोम. पण तुला काय म्हणते? सोंबड्या, आहे की नाही? म्हणजे माणसांनी बोलत असतात, काही काही लोक असे बोलतात गुरुजी ते बोलले की लगेच भांडणं लागतात गावात. हो, एवढे कळीचे नारायण प्रत्येक गावात राहतात. हो, तुझं नाव काय बाळा? हर्षल. तुला काय म्हणते? हर्षा. म्हणजे किती नाव गोड आहे पहा बरं. माझं नाव काय? विकास. मला काय म्हणते लोक? तुम्ही नका म्हणू कीर्तनाचे कीर्तन होईपर्यंत लक्ष द्या. म्हणजे चांगलं बोललं पाहिजे माणसाने. साच आणि मवाळ, मिथुली आणि रसाळ. कारण ऐका, एक वाक्य ऐका, एखादी स्त्री दिसायला सुंदर असेल एका पुरुष तिच्या प्रेमात पडेल, एखादा पुरुष दिसायला सुंदर असेल तर एखादी स्त्री तिच्या प्रेमात पडेल. पण तुमचं वागणं जर गोड असेल, तुमची जीभ जर गोड असेल तर सगळं अख्खं जग तुमच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही.
बोलायचा बोल बोलायचा बोल बोलायचा बोल बोलायचा बोल.
बोले ऐसा बोले जेने विठ्ठल भगवान परमात्मा डोले. हो, भगवान परमात्मा डोलल एवढं माणसाने चांगलं बोललं पाहिजे. बोले ऐसा बोले हा त्याचे विठ्ठल डोले, एवढं चांगलं माणसाने बोललं पाहिजे. लक्ष द्या माझ्याकडे, मी सांगत होतो चांगलं माणसाने बोललं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे. कारण या जगामध्ये आपली कृती फक्त तेवढ्याच गोष्टीमुळे मागं राहू शकते. कबीर महाराज तो कबीर महाराज म्हणतात, हो आपण ज्यावेळेस जन्माला आलो त्यावेळेस लोक हसत होती महाराज, आणि आपण जाता जाता करतो तो एवढं करायचं, कीर्ती एवढी कमवायची जीवनात की आपण जाता जाता आपल्यासाठी लोक रडले पाहिजे. फार गोडे दुवा बर का. कबीरा जब हम पैदा हुए जग से हम रोए, ऐसी करनी कर चलो, जग रोए हम हसे. कर्म एवढं माणसाने बलवत्तर करायचं की लोक आपल्यासाठी, चार लोक आपल्यासाठी कमीत कमी रडतील.
तुका म्हणे का मरण्याची सा-
वा भागवतराव, क्या बात है, क्या बात है. टाळी वाजवा एकदा. क्या बात है. दगड आणला तर आंबा पडलाच पाहिजे, काही कमीत कमी तर कैरी तरी पडली पाहिजे. दगड आणतो आणि जळ्याला पडतो, कुठं खाऊन नेऊ, ते फायदा आहे त्याचा? लक्ष द्या माझ्याकडं. गोड प्रमाण तुका म्हणे एका मरणाची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे. कीर्ती रूपाने आपण मागे राहिलं पाहिजे. लक्ष द्या. धन गया तो कुछ नहीं गया, शरीर गया तो थोडा कुछ गया, कारण चारित्र्य गया तो सब कुछ गया. चारित्र्य सगळ्यात मोठी श्रीमंती आपली जगातली. धन गेला तर आपल्याला परत मिळवता येईल, हो पैसा गेला तर परत मिळवता येईल, शरीर गेलं तर लोक म्हणतील हा बरा मेला, लय कसं राहणार होता गावाला. हो जिथं सप्ते होईल तिथं हा काड्या करायचा, बरोबर ना? तुमच्या गावात आहे का असे लोक काही?
नाही ना महाराज? गुरुजी इथे बरं वाटतं आपल्याला, पण ज्यावेळेस आपण जातो ना कुठं, पंढरपूरला नाही, गोईंग टू यमपुरी, मग तिथं आपला सगळा हिशोब होतो. कुठून आले होते? दयानंदवाडी बोरगाव. काय नाव? चिमाजी गोमाजी कापसे. दिलती सप्त्याला वरगणी नाही दे टपुरा. तिथे गेल्यावरती मारतं बरं का. मारी
मारिती तोडीती जोडीती नटरा.
याच्यामध्ये शब्द किती भागवतराव? मारिती, जोडीती, तोडीती, निष्ठुर, तीन शब्द आहे, लक्ष द्या आता. मारणं वेगळं, झोडणं वेगळं आणि तोडणं. मारणं कशाला म्हणतात? नवीनच एखाद्या पोराचं लग्न झालं बरं का, आणि लयच वट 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 करायला लागलं बापाला, ते बाप दोन तीन टपोरी ठेवून देतो आणि त्याला नीट करतो, बरोबर आहे की नाही? हा, त्याला मारणं म्हणतात. आणि खरंय, तुम्ही बायकोचं ऐका थोडं, आपण जर बायकोचं ऐका ना भागवतराव, तर आपल्याला घरचे लोक म्हणतात हा बायकोचा बैल झाला, बरोबर आहे ना? असंच म्हणतात ना. विठाला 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 विठाला. तिकडे नका पाहू तुम्ही, सांडा इकडे माझ्याकडे पहा. ते आपल्याला नाही आणल्या, ते वर मायासाठी द्या. हो, तुम्ही माणसानं तुला पायासारखं आहे का? पण पहा आता <laughs> आहे का दोन घंटे बरं का, लक्ष द्या. काय होतो मी मारीती जोडीती तोडीती निष्ठुर. हो, एखादा पोरगं लयच वटवट करायला लागला बाप त्याला दोन तीन टपोरी ठेवून देतो, नीट करतो. पण तुम्ही भागवत महाराज असं आहे, आपण जर बायकोचं ऐकलं तर लगेच घरातले म्हणतात हा बायकोचा काय झाला, बैल झाला. हो, असंच म्हणतात का तुमच्याकडे? बैलच म्हणतात का? हा, त्या काहीच पायानच नाही माझ्याकडे आता बरं का. हो, बायकोचा बैल झाला. जवाने जर मुलीचं ऐकलं तर लय देव माणूस आहे. कशाचा परिणाम हो? म्हणजे जवाई देव आणि आपण बैल. किती अवघड गोष्ट आहे, याच्यात किती फरक आहे. हो, मारीती झोडीती तोडीती निष्ठुर, यमाचे किंकर बहुसाल. म्हणून कीर्ती ही आजर अमर राहण्याकरता आपण चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. आज संतांची कीर्ती वाऱ्यासारखी काय? वारे हाती माप चाले सज्जनाचे कीर्ती मुखी त्याचे नारायण. का भगवान परमात्म्याचं चिंतन अविरतपणे त्यांच्या मुखामध्ये आहे, म्हणून आज त्यांची कीर्ती वाऱ्यासारखी आहे. जसं वारं धावतं ना तशी त्यांची कीर्ती. आज ऐका, आज वैकुंठ गमन सोहळा तुकोबारायचा आपल्याला पाहायला भेटतो महाराज. हे लोकांनी कीर्ती कमवून ठेवली तशी. आज जल समाधी सोहळा नाथबाबाचा आपल्याला पाहायला भेटतो, या लोकांनी कीर्ती कमवली तशी. संजीवन समाधी सोहळा आपल्याला पाहायला भेटतो ज्ञानोबरायचा, त्या लोकांनी तसे वागले तसे राहिले, त्यांची कीर्ती आजपर्यंत आहे. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे कीर्तिमुखी त्याचे नारायण. हो, आपली कीर्ती का नाही? आपण फक्त बांध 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 करू करूच बेजार आहे, बरोबर आहे की नाही? हा, आहे तुमच्याकडे पद्धत बांधा करायची नाही का? इकडे नाही का? इकडचे लोक जरा बरे दिसते का? नदीच्या काठच्या असल्यामुळे बरं आहे. हा, आमच्या इकडे येऊन पहा, लय सवय लोकांना बांध करायची. चौकडे आहे का? एकच नाही म्हणते. हा, ऐका, वाऱ्या हाती माप चाले सज्जनाची कीर्तिमुखी त्याचे नारायण. हो, वाऱ्यासारखी कीर्ती संतांची, त्याचं कारण आहे फक्त देवाचं चिंतन, देवाचं भजन. आपलं जेवढा आपण निष्ठेने संसार करतो तेवढा परमार्थ करतो का? अजिबात नाही करत महाराज. आपली जेवढी संसार आपण जेवढा अडकलेलो आहे तेवढं परमार्थ ते बाबा. हा, तुम्हाला राखता येत नाही ना? ऐका, जेवढं वाऱ्यासारखी संतांची कीर्ती तेवढी आपली नाही. आपण जेवढं संसारात चिटकलेलो तेवढे संत सुद्धा नाही. मला सांगा, संसारात माणसाने कसं राहायला पाहिजे? ना जग छोडो ना हरी भुलो, करम कर जिंदगानी में जैसा कमल रहता. असं संसारात राहिलं पाहिजे माणसाने. कसं? दह्यात पडलेल्या केशाप्रमाणे. एवढं सकच पोरग राहतं गुरुजी, पण त्यालाच एखाद्या आजीन जर घेतलं तर तिथंच म्हणते तुला मामाची पोरगी करायची, तुला मामाची पोरगी करायची. त्याला जरासं मोठं होऊ दे, त्याला मामाची करायची का कोणाची करायची त्याला सांगायचं काम पडणार, तर मोठा होऊ दे ना जरासं. हा, म्हणजे संसारात आपण एवढं अडकलेलो आहे महाराज. संसारात कसं अडकलो माहिती का आपण? वाळलेल्या भाकरीत, वाळलेल्या जवारीच्या भाकरीत केस अटकावा. कसं केस अटकावा? केस तुटून येतो का सुटून येतो? बाबा बाबाचं एवढं ध्यान आहे.
बाबा बोला ना.
आगोळ काय झालं?
बाबा बोलतच नाही म्हणलं का ताई?
नाही नाही नाही, बाबा बोलते. बाबाचं एवढं ध्यान आहे, आगोळ खातो कधी नाही ठेवतो कधी.
दोघा मिळती चाललंय, दोघा मिळती चाललंय.
हा, दोघा मिळत बरं. ऐका, मी सांगत होतो संसारात कसे अडकलेले लोक, जवारीच्या भाकरीत केस अटकावा, केस तुटून येतो पण सुटून येत नाही. मग जर मला सांगा, त्या ज्वारीच्या भाकरीतला केस जर बाहेर काढायचा असेल तर काय करावं लागेल? त्याच्यावर थोडस पाणी शिंपडावं लागेल. आणि पाणी शिंपडलं की ती ज्वारीची भाकरी काय होईल? नरम होईल. मग केस काढायला वेळ लागणार. तसं या मनावरती आपल्याला भक्तीचा ओलावा करावा लागेल, त्यावेळेस आपल्याला भगवंताचं चिंतन घडेल. विठाला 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 विठाला. पुंडलिक वरदारी विठ्ठल पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज. म्हणून भगवत चिंतना करता जन्मा येऊन या देख करा देहाचे सार्थक. म्हणून देहाचं सार्थक कशामध्ये असेल तर भगवत चिंतनामध्ये आहे. म्हणून महाराज म्हणतात तुम्ही देवाचं चिंतन करा, चिंतन करा. जनाबाईचा अभंग आहे. जनाबाई म्हणतात तुम्ही भगवंताचं भजन करा, पण आमचं देहाचं सार्थक कशामध्ये येतं आम्हाला सांगा ना तुम्ही. तर जनाबाई म्हणतात वाचे नाम विठ्ठलाचे, हा वाचे नाम विठ्ठलाचे, तेणे सार्थक या देहाते, तेणे सार्थक या देहात, वाचे नाम विठ्ठलाचे, वाचे नाम विठ्ठलाचे. भगवान परमात्म्याचं चिंतन, भगवान परमात्म्याचं नामस्मरण याच्यात खऱ्या अर्थानं देहाचं सार्थक आहे. म्हणून तुम्ही भगवत चिंतन करा, भगवंताचं भजन करा, असं तुकोबरायचं म्हणणं आहे. विठाला विठाला विठाला. भगवंताचं चिंतन, भगवंताचं नामस्मरण घडण्याकरता अनंत जन्माचं पुण्य पाहिजे महाराज. पुण्याशिवाय कोणत्या जीवनात गोष्ट घडत. सत्संग घडावा, देवाचं चिंतन घडावं, साधूचा सहवास घडण्याकरता पुण्य पाहिजे. पुण्याशिवाय जीवनात घडत कोणती
बहुत
वा वा.
ज्ञानोबारायचे शब्द आहे, अनंत जन्माचं पुण्य पाहिजे महाराज, पुण्याशिवाय गोष्ट घडत नाही. भागवत सांगतं, भाग्य उदयन बहु जन्म समर्जितेन सत्संगमवच लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहमद अंधकरणाशनम विधायित तदोदयित विवेका. भागवत सांगतं अनंत जन्माचं पुण्य पाहिजे भगवंताचं भजन करण्याकरता, भगवंताचं चिंतन करण्याकरता. हो, त्याच्याकरता नाथ बाबाचा प्रमाणे अनंत जन्मेचे सुकृत पदरी त्याचे मुख्य हरी पैठा होय तो का म्हणे होता ठेवा तो या भावा सापडलेला. आपलं तुमचं आमचं काहीतरी पुण्य असेल त्यावेळेस आपण हे धर्म
धीरे धीरे पूर्ण साचा पडे.
समागम घडे संतांचा. समागम कधी घडतो? तेच पुण्य साचा फळे. ऐका, फळ उदायला येतं पुण्य पाहिजे, त्याच्यामुळे देवाचा संवाद घडत असतो. हो, तुका म्हणे होता तेव्हा तो या भावा सापडला. लक्ष द्या, पटलं तर एक वाक्य सांगतो, टाळी वाजवा. हो, सपने तो हर कोई सजाता है, सपने तो हर कोई सजाता है, लेकिन किसी का सपना पूरा नहीं होता. इसी तरह इस धर्म मंडप में सब आना चाहते हैं, लेकिन आते वही है जिसे भगवान जी बुलाते. ओ माझा भगवान परमात्मा ज्या व्यक्तीला बोलवतो तोच व्यक्ती या धर्म मंडपामध्ये येऊ शकतो, अन्यथा कोणाचं काम त्याच्याकरता सगळं सोडावं लागतं महाराज. हो, नामदेवरायाकडे काही साधा केले, नामदेवरायाला विचारू लागले, नामदेवराय अहो जगाचा मालक तुमच्या संग बोलतो, जगाचा मालक तुमच्या हाताने नैवेद्य खातो, जगाचा मालक तुमच्या हाताने दूध पितो, याच्यासाठी काय केलं नामदेवराय? नामदेवरायाचे शब्द आहे, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. भगवान परमात्मा कृपा करतो, पण कधी त्याचं चिंतन करावं लागतं. गवळणीच्या बाबतीत असंच घडलं, गवळणींना सगळं सोडलं देवाकरता. याचे लागी व ते जियेले भोग, याचे लागी वो केले नाना याग, याचे लागी वो अष्टांग योग, याचे लागी वो विषयाचा त्याग, जन्म जन्मांतरीचे केले सूचना. पुढं ऐका, पुढं फार गोडे. याची लागी व मंत्र जप केला, याची लागी वो वेदांत पाहिला, याची लागी वो निज धर्मानुष्ठिला, याची लागी वो संसार त्यजिला, जन्म जन्मांतरीचे केले सूचना. सगळं सोडलं देवा करता. हो, देवा करता सोडा तुम्ही. अंतकरणाची इच्छा प्रकट होते देव.